श्री गजानन महाराज भक्त विजयचा विसावा व एकविसावा अध्याय वाचणार आहोत. श्री गजानन महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मला तर बाहेर शिकत.
श्री गजानन महाराज की जय.
पाहिले का?
श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात भोते. श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. गकार गजाननाचा हा प्रथम वर्ण मंत्राचा स्पर्श होता सद्भावनेचा प्रगटतो गजानन. नकार शुद्ध ज्ञानाचा सूर्याग्नी हा प्रकाशाचा तेने नाश अज्ञानाचा होई समस्त तत्काळ. गकार इति वर्णाचा अर्थ असे समुदायाचा जागवा भाव मूळचा शरण जारे गजानना. नकार स्पर्श उत्पत्तीचा उद्भाव जिथुनी जीवांचा त्या तेजोमय चैतन्याचा गर्भ जाना सुजन हो. ग गरजे गणपतीचा अधिपती हा गणांचा उद्भाता हा ज्ञानाचा मूळ तत्व हाची असे. नानकार मात्रा प्राणाची उत्पत्ती जेथून विश्वाची ओळख ठेवा ब्रह्माची हेची सांगे अधिपती. तकार तमो गुणाचा त्याग करा षड्रिपूंचा तेने उद्धार या जीवांचा होईल सांगे गर्जुनी. गोवकार बळवंत जाहला तेने वाचा आली जीवाला सामर्थ्य देई जीवेला उगम शब्द ब्रह्माचा. हो या मंत्र उच्चारणे नवाक्षरी हा मंत्र सत्य जपेल जो अहोरात्र तो पैल जाईल निश्चित या भव सागरातुनी. जय जय ब्रह्मांड स्वामी समर्थ गजानन महाराज की जय.
अध्याय विसावा. ओम नमोजी गणेशा, सिद्धिबुद्धीचा परमेशा, पूर्ण करी मनीची आशा, हीच विनंती तव पाया. नमो हे शारदे देवी, माझे वरती कृपा करावी, ग्रंथरचना पूर्ण जावी गजानन लीलामृताची. नमो नमो सद्गुरुनाथ, शिरी माझे ठेवा हात, हृदय उजळो ज्ञान ज्योत, अवघा प्रकाश पसरू दे. संत न येती संत न जाती, बोधरूपे नित्य राहती, अस्तित्वाची देत प्रचिती निज भक्तांना सदैव. जैसा जैसा ज्याचा भाव तैसा त्यासी येई अनुभव, भक्त ध्याता भावे देव ज्ञानास दर्शन तत्काळ. शेगावीच्या भाविकासी अनुभव येई प्रत्ययासी, वाटे स्वामी आहेत मठासी, नाही कोठे गेले ते. गणपत को कोठाडे भक्ताला सांगतो जो का अनुभव आला, श्री गजानन स्वामी कोठे न गेला, भाव त्याचा दृढ होता. अभिषेक करा वा समाधीस, भोजन द्यावे ब्राह्मणास, ऐसे आले त्याचे मनास. पत्नी परी नको म्हणे, तिला काळजी प्रपंचाची, गणपतरावा परमार्थाची. स्वामी पुरवती इच्छा त्याची, दृष्टांत देऊन कांतसे. पत्नीने दिली अनुमती, अभिषेक भोजन झाली पूर्ती, स्वामी अस्तित्वाची प्रचिती दंपत दंपती ती सुखवली. प्रपंचात घडला परमार्थ, पुण्य पडले पदरात, सेवेने तोषला सद्गुरुनाथ, सिद्ध गजानन शेगावीचा. वैतागून प्रपंचाला लक्ष्मण हरी मुंबईस गेला, परमहंस रूपे तया भेटले. बोरी बंद्री महाराज, प्रपंच सोडून काय पळसी, गजानन असता तुझ्या पाठीशी, तुझी चिंता आहे त्यासी. नको सोडू तया तू, तू जाणतोस त्याची किमया, स्वप्न दृष्टांत देऊन या आणले भक्ता दर्शनाया. त्याने घेता समाधीस, तू आता परतो निजावे, प्रपंची आपल्या सुखे रमावे, गजाननासी नित्य भजावे. कोठे न जावे तुझे ठाई, एक सरकारी नोकर जोशी रेव्हेन्यू ऑफिसर, त्याचा गजानन साधूवर होता पूर्ण भरवसा.
काम करुनी सारे पूर्ण, विचार करी त्याचे मन, जावे शेगावी घ्यावे दर्शन समाधीचे बाप्पांच्या. रात्री बैलगाडी काढून निघता तो पडे पर्जन्य, त्याने नदीत गाडी घालून ध्यान केले स्वामींचे. स्वामींनी दिला तया हात, बैलगाडी पोहोचे सुरक्षित, विघ्न न आले वाटेत, नाम घेता तयाचे, विश्वास ठेवता सद्गुरुवरती, तेच रक्षिती पुढती पाटी. याची आली त्यास अनुभूती, विनम्र झाला गुरुपदी. यादव गणेश सुभेदार, तो वऱ्हाडी करी व्यापार, हिंगणीचा होता राहणार, भक्त श्री गजाननाचा. कापसाच्या व्यापारात तया आली बहु खोट, दहा हजारांची तूट आली तया व्यापारी. सुख दुःख सांगून समर्था, तो करी व्यवहार पुरता. म्हणे स्वामी तू रक्षी आता, शरण आलो गजानना. तो काही कामानिमित्त आला असता वर्ध्यात, उतरला अस्थिरकरांच्या घरात. तेथे काय जाहले. एके दिवशी भर दुपारी यादव असता ओसरीवरी, तेथ आला एक भिकारी करी याचना धनाची. यादव तया पाहू गेला, तो त्यास एक भास जाहला. जणू दारी श्री गजानन आला, शेगावीचा सिद्धराज. करोनी स्वामी सवंदन म्हणी, देई पैसे भिकाऱ्या लागोनी. तो जाताच करी मागणी, घडे सारेच विपरीत. भिकारी यादवा काय म्हणे, कपडे काढून समोर येणे. पाहू दे मज तुझे दुखणे, निरसन होई तत्काळ. अंगावरून फिरवला हात, आशीर्वाद दिला यादवा प्रत. भिकारी तो झाला गुप्त, दाराबाहेर पडताच. शंका आली यादवा मनी, तो स्वामी का अन्य कुणी. विश्वास ठेवू त्या दर्शनी, जरी काही शकून मिळे. शुभ शकून यादवा मिळे, धंद्यात धन बहुत लाभले. भिकारी नव्हे गजानन भले, दर्शन देऊन ते जाती. ऐसे समर्थ निज भक्तांसी रक्षिती ते अहर्निशी. निष्ठा पाहिजे भक्त मानसी, दृढती अखंड हो. समर्थांच्या असंख्य लीला भक्ता येथी प्रत्ययाला, त्याच्या अनेक कथा वर्णिल्या आहेत त्या ग्रंथात. कवर भाऊ रस्ता चुकला तरी स्वामी रक्षिती त्याला, फिरोनी योग्य मार्गी आणिला भक्त पडता संकटी. मृत पुत्र उठवला द्वारीचा, ताप हरला नवज्वराचा. भक्त क्षणोक्षणी रक्षी त्याचा, सांभाळ करीतो स्वामी. वैद्य सर्वांचा एक गजानन, आधी व्याधी करी रक्षण.
श्रद्धेने होते संरक्षण. अनेक भक्ता अनुभूती. सिद्ध योगी गजानन जरी ते समाधिस्थ जाण, परिरक्षिती भक्तां लागून पदोपदी आपुल्या. तीच त्यांच्या अस्तित्वाची खून होती चैतन्याची अनुभूती येई श्रद्धेची भाविक अजूनही चैतन्याच्या रूपात. सिद्ध गजानन आठवावा, नित्य करावी त्यांची सेवा. संत बोधे मोक्ष गावा, चला जाऊ सत्वरी. इति श्री गजानन महाराज भक्त विजय विशोध्याय समाप्त. श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय. अध्याय एकविसावा. नमो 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 जी श्री गणेशा, पूर्ण करीत माझी आशा. आणिला ग्रंथ अध्यायास कळसा गजानन लीलामृताचा. माते शारदे कृपा करोनी, चालविली तू माझी लेखनी. श्री गजानन कथा वदवोनी मनोरथ पुरविले. श्री सद्गुरु दत्त अवधूता, तूच ठेवला वरदहस्त माथा. म्हणून हा ग्रंथ पूर्णत्व पावदाची जाहला. एकविध निष्ठा ज्याचे मनी, असे गजानन लागुनी. तया केव्हा काही कमी जनी, पडणार नाही जीवनी. ईश्वरी कृपा ज्याचे वर, तया न काळजी काही फिकीर. दाता एक सर्वेश्वर, रक्षी भक्ता दिनराती. शेगावी बांधिता मंदिर, काम चालले कळसावर. झोक जाऊन एक मजूर पडला तेथून खालती. वाटे लोका मेला मेला दगडावरी खाली पडला. असेल चेंदा मेंदा झाला गरीब बिचाऱ्या मजुराचा. परी घडले सारे अघटित, खरचटलेलीही नाही प्रा त्या प्रत. जैसा चेंडू झेलतात तैसे कोणी झेलले. तो म्हणे मी पडता खाली, गजाननाला हाका मारली. धरोनी करांगुळी मग खाली कोणीतरी आणले. लोक म्हणती तू खरा भक्त, स्वामीं स्वामींनी दिला तुला हात. परिसर परिसस्पर्श तो तव भाग्यात म्हणून या लाभला. अशीच एक आणखी गोष्ट सांगतो श्रोते तुम्हा प्रत. आली एक बाई रजपूत, जयपुरातून आली. भूतबाधा तिला होती, दत्तात्रय ते दृष्टांत देती. शेगावी तू जाता मुक्ती मिळेल गजानन पायांशी. धरोनी ती विश्वास मनी आली शेगावी दर्शनी. रामनवमीचा उत्सव म्हणून होती गर्दी जाहली. त्या गर्दात आश्रयासी ती जाता एका खांबासी.
तो खांबच अति वेगीसी तिजवरती कोसळला. दहा वीस लोकांनी खांब काढला उचलोनी, त्वरित नेले दवाखानी. एका ख्रिश्चन बाईच्या सांगितला तिचा वृत्तांत, आश्चर्य परी तिला वाटत. एवढा झाला जरी आघात, बाई मात्र वाचली. हा कशाचा चमत्कार, श्रेष्ठ भक्ती बळावर भक्त तरती वारंवार येती जरी संकटे. भक्त कृष्णाजी पाटलाचा पुत्र रामचंद्र नावाचा सिद्ध गजानन संताचा शरणागत जो होता. तयाचे घरी समर्थ स्वारी गोसावी होऊन आली द्वारी. म्हणती तया देई सत्वरी भोजन आणि दक्षिणा. खरोखरीचे तयाने जेऊ घातले प्रेमाने, पाच रुपये दक्षिणा आदराने देऊ केली गोसाव्या. तेव्हा गोसावी काय म्हणाला, ही दक्षिणा नको आम्हाला, तू येऊन या त्वरे मठाला, कारा कारभारी तो सांभाळी. मठाची देखभाल करावी, हीच सेवा तू करावी, आम्हासी तू प्रिय व्हावी. हो म्हणावे सत्वर, ही दक्षिणा जरी देशील, व्याधी कांतेची हरेल, आरोग्यता तिज लाभेल, कृपा आमुची ती मजबाप्पा. ती होता. रामचंद्रे मनी जाणले गोसावी हा हे बोले. श्री हे गजानन महाराज आले जागविण्या मजबाप्पा, उपदेश देण्या मजद्वारी आले श्री समर्थ स्वारी. गोसावी हा बाह्यांतरी आत माझा गजानन. ऐसे हे गजानन चरित्र आहे पहा अति अद्भुत, भाविके करोनी एकाग्र चित्त. पठन याचे करावे प्रथम अध्यायी ते कथन, महाराजांचे प्रगटन. माघ सप्तमी गजानन संत आले शेगावी, कथा दुसऱ्या अध्यायात. गोविंद बुवांच्या कीर्तनात महाराज आले मंदिरात, चमत्कार दाविले पितांबरा. कथा तिसऱ्या अध्यायाची अद्भुत नवस गांजाची चिलीम धरली प्रेमाची, स्वामींनी ती हातात. चौथ्या अध्यायाची जानकी रामाने उत्सव न दिला चिली चिलमी कारणे, किडे पडले नासे चिंचवणे. ऐसी कथा ती आली गोष्ट पाचव्या अध्यायात. महाराज आले पिंपळ गावात, गुराख्यांनी पूजा थाट अद्भुत केला तो येथे. बंकटलाले समर्थान आणले, परतोनी माघारा भले, कोरड्या विहिरीस पाणी लागले. भास्कर पाटलांच्या सहाव्या अध्यायात गोष्ट मटक्याच्या कणसाची शेतात. गांधील माशा असंख्यात भक्त परीक्षा ती होती. अकोटी बंधू नरसिंगाला समर्थ जाऊनी भेटला. उत्सव मारुती मंदिराला केला श्रावण मासात. त्या सातव्या अध्यायात पाटलांच्या कथा बहुत शक्ती सामर्थ्य रक्षणार्थ वापरावे हा बोध. कथा आठव्या अध्यायात महाराज आले कृष्णाजी मळ्यात. जळत्या पलंगाची तेथ गोष्ट बोधिला तो ब्रह्मगिरी. द्वाड हो द्वाड घोडा शांत केला समर्थ रूपे बाळकृष्णाला दर्शन दिले हा भाग आला नवव्या त्या अध्यायी. कथा दहाव्या अध्यायाची परीक्षा बाळा भाऊंची शांत गाय केली सुखलालाची कथा भाग हा आला. मुक्ती दिली भास्कराला आज्ञा केली कावळ्याला रक्षिले गणू जवाऱ्याला सुरुंग तो उडताही. गोपाळ दासा भेटले आडगावत स्वामी गेले. ऐसे कथानक कथिले अकराव्या अध्यायी. वस्त्र नेसवले पितांबराला दूर कोडिलीत पाठवला. आम्रवृक्ष तो फुलवला तरावया भक्तांसी. श्यामसिंगाच्या भंडाऱ्याला नवा मठ उभारीला समर्थे केल्या बहुलीला बदल्या त्या बाराव्यात. कथा तेराव्या अध्यायाची व्याधी गंगा भारतीची बंडू त्या तात्यास धनप्राप्तीची सांगितली ती गोष्ट. नौका फुटता धावे नर्मदा विडा तो माधवनाथा पाठला या सर्व कथा चौदाव्या अध्यायात. लोकमान्य टिळकांची गोष्ट सांगितली पंधराव्या अध्यायात. उपदेश श्रीधर काळे प्रत जाऊ नको परदेशी. पादुका प्रसाद पुंडलिकाला नैवेद्य कवराचा घेतला. छरा तुकारामाचा पाडला. कथा सोळाव्या अध्यायी. सतराव्या अध्यायात कथा दिगंबर म्हणून खटला भरता काय झाले ती वार्ता निरोपिली श्रोतयांस. मतावशा पाठविला परत तो पंजाबाला. हिंदू आणि यवनाला बोध केला कळकळीचा. पंढरीत बापू काळ्याला विठ्ठल रूपे दर्शनी दिसला. गजानन रक्षी वारकऱ्याला अठराव्या या अध्या कथा. कथा एकोणविसाव्या गोपाळ बुटी नागपुरात ठेवता समर्थान परत आणले हरी पाटलाने. वासुदेवानंद सरस्वती कर्मयोग्याची ती मूर्ती त्याची ही गोड कथा ती सांगितली या अध्यायी. खळ्याचे केले रक्षण जाखर्ड्याचे लावले लग्न. प्रपंच परमार्थ एक करून सांगितला तो भक्त. तसेच या अध्यायात समाधीची आली गोष्ट. सिद्ध गजानन संत शेगावात विराजला. श्रींची समाधी झाल्यावर दाविले जे चमत्कार कथा भाग तो सुंदर. विसाव्यात वर्णन केला. एकविसावे अध्यायात कथिले सार. संक्षेप संक्षेपात अजूनही मिळे दृष्टांत. श्रद्धे भक्तान भाविका समर्थ साक्षात चंद्रमौळी सदा राती भक्तांजवळी सांभाळिता संकटकाळी निष्ठा ठेवता पदकमली. संक्षेपचे हे गजानन चरित्र आहे येथ तरी आदर स्वीकारा. समर्थांनी माझ्या हाती लिहून घेतली ही पोथी, ती त्यांचीच इच्छा निश्चिती. जाना हो सकल जन वाचन कराया ग्रंथाचे नित्य, तेने तुमच्या व्याधी समस्त हरण करतील स्वामी समर्थ. विश्वास ठेवा हा मनी समर्थ सिद्ध योगी गजानन. त्यांचे घ्या नित्य दर्शन, मनोभावे करा पूजन आणि ग्रंथ वाचावा कोणत्याही गुरुवारी. ग्रंथ वाचन सुरू करी रोज एक एक अध्याय तरी वाचित तो जावा. अथवा अध्याय ते सात वाचिता एक दिवसात पूर्ण तीन दिवसात पारायण होईल. ग्रंथ वाचनी ठेवता भाव भेटेल तो योगी राव. पैल तिरी भावेल नाव भवसागरातून ती. भगवंत भुकेला भावाचा दाखला हा गीतेचा. अनुभव घ्या हो निष्ठेचा पूजा सिद्ध गजानन. शके एकोणीसशे बारात माहे पौष महिन्यात कृष्णषष्ठीच्या दारात ग्रंथ संपूर्ण जाहला. वार होता तो सूर्याचा रविनारायणाचा. उत्तरायणी हेमंत ऋतूचा अंमल होता सर्वत्र. सौभाग्य योग उत्तरानाक्ष चंद्र असता कन्या राशीत. ग्रहमान अनुकूल श्रेष्ठ ग्रंथ पावला पूर्णत्वा. इंग्रजी मास जानेवारी तारीख होती सहा वरी. सन एक्क्याण्णवे सालावरी ले, लेखन गेले पूर्णत्वा. ही सर्व गजाननाची माया मी अपात्र लीला वर्णाया.
परी उभा पाठी गुरुराया, म्हणून आले हे शक्य. श्री गजानन कृपे करून हा ग्रंथ झाला लिहून, म्हणून त्यांचेच चरणी जाण अर्पण केला सर्व भावे. जरी न्यूनता काही राहिले तरी पाहिजे पदरी घातले. मी बालक अज्ञानी भोळे, विनंती माझी ही तुम्हा, येत माझे नाही काही. ही तर सद्गुरु कृपा पाही, विनंती करतो तुम्हा पाही, सेवा गोड मानून घ्या. इति श्री गजानन महाराज भक्त विजय एकवीस अध्याय समाप्त. जय श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय. श्री स-, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज की जय. श्री साईनाथ महाराज की जय. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराज की जय. जय जय गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. ओम शांती शांती शांती. शुभम भवतु. श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करू निग निगन गणात गोते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमीस. क्षणात आणिल जीवन निर्जल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गुणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. ह भ प श्री गजानन महाराज ह भ प श्री दासगणू महाराज आशीर्वादित श्री गजानन महाराज भक्त विजयचा आज आपला पारायण समाप्ती झाली आहे. श्री गजानन महाराज की जय. असेच नवनवीन ग्रंथ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.